अद्याय तीन पनीस्वामी दर्शन कुरवपूरचे शिपाची वल्लभ स्वामींचा स्मरण महिमा विचित्रपूर सोडून मी तीन दिवस प्रवास केला मार्गात अन्नपाण्याची व्यवस्था ईश्वर कृपेने होत होती चौथ्या दिवशी अग्रहारपूरला पोहोचलो तेथील एका ब्राह्मणाच्या घरासमोर उभे राहून ओम भिक्षादेही असे म्हणून भिक्षा मागितली त्या घरातून एक अतिशय क्रोधाय झाली ती बाहेर आली ती म्हणाली भात नाही लात नाही मी थोडा वेळ तसाच दारासमोर उभा राहिलो थोड्याच वेळा त्या घरातील विडियोचा बाहेर आले आणि म्हणाले माझ्या पत्नीने रागाने माझ्या डोक्यावर मातीचे मडके फोडले व आता त्याच्या किमतीवरे की पैसे आणून द्या असे म्हणून घरातून बाहेर घालवले मी आपणाबरोबर येतो दोघे मिळून भिक्षा मागूया मी म्हटले समस्त जीवांना अन्न पाणी पुरवणारे सर्वव्यापी व्यापी असलेले श्री प्रभूच आहेत समोरच्या पिंपळाच्या झाडाखाली बसून आपण त्याचे चिंतन करूया आम्ही दोघे त्या विशाल पिंपळाच्या छायेत बसून श्री दत्त प्रभूंचे भजन करू लागलो भूक लागल्याने आवाज सुद्धा अगदी बारीक येत होता इतक्यात तेथे विचित्रपूरच्या राजाचे दूत आले ते म्हणाले आमच्या युवराजांना बोलता येऊ लागले आहे राजे साहेबांनी तुम्हाला घेऊन या अशी आज्ञा केली आहे आपण आमच्याबरोबर घोड्यावर चालावे मी म्हणालो मी एकता येणार नाही माझ्याबरोबर बरोबर माझ्या मित्रास येऊ देत असल्यास मी येईन त्या राजदूतांनी माझी विनंती मान्य केली आम्हा दोघाच घोड्यावर बसून ते दूध राजवाड्याकडे निघाले त्या गावचे लोक आश्चर्याने पाहत होते राजवाड्यात पोहोचल्यावर राजाने आमचे स्वागत केले व म्हणाला तुम्ही गेल्यावर आमचा युवराज एकाएकी बेशुद्ध पडला आम्ही घाबरून गेलो राजवैद्याने बोलावले परंतु ते येण्याच्या अगोदरच युवराज शुद्धीवर आला त्याने डोळे घुडून दिगंबरा दिगंबरा, दिगंबरा अशा मंत्राचा उच्चार करण्यास थोड्या वेळाने सांगितले की तो बेशुद्ध असताना एक सोळा सतरा वर्षाचा अजानू भाऊ अत्यंत दैदिप्यमान कांतीचा एक यती आला त्याने युवराजाच्या जिभेवर जा विभूती घातली आणि त्याच क्षणी त्याला वाचा प्राप्त झाली राजाने विचारले ते यती कोण होते श्री दत्तप्रभूंशी त्याचे काय नाते आहे हे सारे विस्तारपूर्वक सांगले मी सांगितले युवराजाला दिसलेले सोळा सतरा वर्षाचे दिव्य स्वरूप यती श्री श्रीपाद होते त्यांनीच युवराजास वाचा प्रदान केली ते दत्तप्रभूंचे कलियुगातील अवतार आहेत त्यांच्या दर्शनासाठी शेती जात आहे मार्गात अनेक पुण्य पुरुषांचे संत महात्म्याचे दर्शन होत आहे दरबारातील सर्व लोकांनी श्रीपाद शिवल्लभांचा एक मुखाने जय जयकार केला राजाने मला व माझ्याबरोबर आलेल्या त्या गृहस्थास सुवर्ण मुद्रादान केल्या त्या घेऊन आम्ही निघालो राजाच्या राजगुरूने म्हटले आपल्यामुळे आमचा ज्ञानोदय झाला व दत्त महिमा कळला आम्ही आतापर्यंत वैष्णव व शैव या भेदात पापच करीत होतो आपणच आम्हास खरा मार्ग दाखवला आमच्याबरोबर माधव नमुदी रावाचे एक ब्राह्मण सुद्धा क्रोपुरास श्री स्वामीच्या दर्शनास निघाला आम्ही तिघे विचित्रपूर सोडून अग्रहारपूर या गावी आलो माझ्याबरोबर आलेल्या अग्रहारपूरच्या गृहस्थाने राजाने दिलेल्या सुवर्ण मुद्रा आपल्या पत्नीस दिल्या ती अत्यंत आनंदी झाली तिने सर्वांना यथेचे भोजन दिले त्यानंतर ती श्री श्रीपाद वल्लभांची भक्त झाली मी आणि माधव नंबुदी चिदंबरमकडे जाण्यास निघालो सध्याच्या गुंटूर मंडळातील नंबुरू गावात अनेक विद्वान ब्राह्मणांचे वास्तव्य होते मया देशातील राजाने नंबुरू येथील अनेक विद्वान पंडितांना आपल्या देशात बोलावून त्यांना राजाश्रय दिला होता हेच ब्राह्मण नंबुदी ब्राह्मण या नावाने प्रसिद्ध झाले हे आचार संपन्न असून परमेश्वरावर दृढ श्रद्धा असलेले वेदसंपन्न ब्राह्मण होते परंतु माझ्याबरोबर पर असलेला माधव नम्बुदी लहानपणीच माता पित्याच्या छत्राला मुकला असल्याने निरक्षर होता त्याची श्री दत्तप्रभूंवर मात्र गाढ श्रद्धा होती चिदंबरबाला गेल्यावर तेथे श्री पर्नीस्वामी नावाचे एक सिद्ध महात्मा असल्याचे कळले त्यांच्या दर्शनासाठी पर्वतावरील त्यांच्या एकांतात असलेल्या गुहेकडे गेलो गुहेच्या बाराजवळ जातात परनीस्वामी आम्हाला बघून माधव शंकरा दोघे म्हणून आलात आमचे अहोभाग्य असे म्हणाले प्रथम भेटीतच नाव माहीत नसताना आम्हास नावाने हात मारणारे सिद्ध महात्मे आहेत यात तेवळमात्र असा नव्हता स्वामी म्हणाले बाबानो श्रीपार्थ ही वल्लभांच्या आज्ञेनुसार मी हा देह त्यागून दुसऱ्या तरुण अशा देहात प्रवेश करणार आहे ती वेळ आता आली आहे मी या शरीरात तीनशे वर्षे आहे या देहाचा त्याग करून नूतन शरीरात पुन्हा तीनशे वर्षे राहावे अशी श्रीपारांची आज्ञा झाली आहे जीवन मुक्त झालेले जनन मरणरूप सृष्टिक्रमाला अतीत असलेले आणि समस्त सृष्टीला चालविणारा महासंकल्प म्हणजेच श्री श्रीपार्थ शी पुढे पळवी स्वामी मिळाले अरे शंकरा तू विचित्रपुरीतील कडाद महर्षींच्या कडाद सिद्धांताविषयी बोला होता त्याचे वर्णन करू सांग कडाद महर्षींचा कड सिद्धांत स्वामींच्या प्रश्नाला उत्तर देताना मी म्हणालो स्वामी मला क्षमा करा कडाद महर्षींच्या विषयी व त्यांच्या सिद्धांताच्या बाबतीत मला फारच थोडी माहिती आहे मी सांगितलेली माहिती ही श्री दत्तप्रभूंनीच माझ्या तोंडून बदलली होती ते तर स्वामींना ज्ञात आहेच करुणा स्वरूप पळणी स्वामींनी कड सिद्धांत सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले समस्त सृष्टीसुद्धा परममूल अशा अडूनही निर्माण झाली आहे त्या परमाणूंपेक्षा सूक्ष्म अशा कणांच्या अस्तित्वाने विद्युत शक्ती उद्भवते हे सूक्ष्म कण महावेगाने आपापल्या आपा कक्षेमध्ये परिभ्रमण करीत असतात सूर्य सूर्याभोवती ग्रह आपल्या भिन्न भिन्न कक्षेतून परिभ्रमण करीत असतात त्याचप्रमाणे हे सूक्ष्म कण सुद्धा आपल्या केंद्रबिंदूस अनुसरून पर परिभ्रमण करीत असतात या सूक्ष्म कणापेक्षा सूक्ष्म अशा स्थितीत प्राणी मात्रांचे समस्त भावोद्वेगाचे स्पंदन चालू असते स्पंदनशील अशा जगात काही स्थिर नाही ज्या लता हा त्याचा स्वभाव आहे क्षणोक्षणी बदलणे याचा स्वभाव आहे या स्पंदनापेक्षा सूक्ष्म स्थितीत दत्तप्रभूंचे चैतन्य असे यावरून मला सर्वात महत्वाचे म्हणजे सूक्ष्म असलेल्या सगळ्यांपेक्षाही सूक्ष्म अशा श्री दत्तप्रभूंचा अनुग्रह मिळवणे जितके सोपे आहे तितके तेच कठीण सुद्धा आहे प्रति कणाचे अनंत भाग केले असता एक एक कणाचा भाग शून्या समान होतो अनंत अशा शून्याचे फलस्वरूप ही शराचर सृष्टी आहे पदार्थ सृष्टी ज्या प्रकारे होते त्याचप्रमाणे व्यतिरिकी पदार्थाचे सुद्धा असते या दोहोचे मिश्रण झाल्यास व्यतिरेक पदार्थाचा नाश होतो पदार्थाचे गुणात सुद्धा फरक पडतो आज ज्या अवतारात प्राणप्रतिष्ठा केली असता ती मूर्ती चैतन्यवंत होऊन भक्तांची मनोकामना पूर्ण करते सर्व मंत्र कुंडलीनी शक्तीमध्ये असतात गायत्री मंत्र सुद्धा या शक्तीमध्ये सामावलेला असतो गायत्री मंत्रात तीन पाद आहेत असं सर्वसाधारण समज आहे परंतु या मंत्रात चौथा पाद सुद्धा आहे तो असा परो परोरजेसी सावधोम चतुष्पाद गायत्री निर्गुण ब्रह्मा सूचित करते कुंडलिनी शक्ती चोवीस तत्वापासून या विश्वाची निर्मिती करते गायत्री मंत्रात चोवीस अक्षर आहेत चोवीस संख्येला गोकुळ असे सुद्धा नाव आहे गो म्हणजे दोन कुळ म्हणजे चार ब्रह्म स्वरूपात कोणताच बदल होत नाही परिवर्तनातीत असते म्हणून ते नऊ या संख्येने सूचित केले जाते आठ ही संख्या महामायेचे स्वरूप दर्शवणारी आहे श्रीपाद शिवल्लभांचे भक्तगण त्यांना दो चौपाती देवलक्ष्मी असे म्हणत असत सर्व जीवांचा पती स्वरूप परब्रह्मच आहे पतीदेव म्हणजे नऊ संख्या लक्ष्मी म्हणजे आठ संख्या दो म्हणजे दोन संख्या चौ म्हणजे चार संख्या सूचित करते म्हणून दो चौपती लक्ष्मी याचा अपभ्रंश होऊन दो चौपाती देवलक्ष्मी असा झाला हे सर्व जीवांना दोन चार नऊ आठ या संख्येची आठवण करून देत असे गोकुळामध्ये परब्रह्म पराशक्ती हे श्रीपाद शिवल्लभ या रूपानेच आहेत श्रीकृष्ण परमात्मा हे श्रीपाद शिवल्लभच आहेत गायत्री मंत्राचे स्वरूप त्याच्या निर्गुण पादुके समान आहे स्वामी पुढे म्हणाले बाबा शंकरा स्थूल मानव शरीरात बारा प्रकारचे भेद आहेत सर्वांना अनुभवास आलेले स्थूल शरीर सूर्याच्या प्रभावात आलेले आहे श्रीपाद शिवल्लभ पिठिकापूर येथे मानव शरीराने अवतार घेण्यापूर्वी सुमारे एकशे आठ वर्षे या प्रदेशात आले होते त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला होता सध्या ज्या रूपात ते कुरोपूर क्षेत्रात आहेत त्याच रूपात तेव्हा ते येथे आले होते त्यावेळी आश्चर्यकारक घटना घडली हिमालयातील काही महायोगी बद्री केदार तीर्थक्षेत्रातील बद्रीनारायणाची ब्रह्मकमळे अर्पण करून पूजा करीत होते ती बद्रीनारायणाच्या चरणी वाहिलेली ब्रह्मकमळे श्रीपाद चरणावर येऊन पडत हे दृश्य नेत्राने पाहिले होते पदवी स्वामीच्या त्या दिव्य वक्तव्याने मी अगदी भारावून गेलो अंगी रोमांच उठू लागले मी त्यांना विचारले ब्रह्मकमळ म्हणजे काय ते कोठे मिळतात त्या फुलाने पूजा केली असता श्री दत्तप्रभू संतुष्ट होतात असे आपल्या सांगण्यावरून कळले तरी कृपा करून आपण माझ्या शंकेचे समाधान करावे ब्रह्मकमळाचे स्वरूप माझ्या विनंतीला मान देऊन श्री पळणीस्वामी स्नेहपूर्ण नजरेने माझ्याकडे पाहत म्हणाले श्री महाविष्णूंनी श्री सदाशिवाची ब्रह्मकमळाने पूजा केली होती श्री विष्णूंच्या नाभीतील कमळाला सुद्धा ब्रह्मकमळ असेच म्हणतात दिव्य लोकातील ब्रह्मकमळा समान भूमंडलातील हिमालयामध्ये कमळ सापडते सुमारे बारा हजार फुटावर हिमालयात वर्षातून एकदा से उमलते अर्ध रात्रीच्या वेळी उमलते आणि उमलत असताना सभोवतालचा परिसर अद्भुत सुवासाने भरून जातो हिमालयातील साधक महात्मे अशा ब्रह्मकमळाच्या शोधात असतात शरद ऋतूपासून वसंत ऋतूपर्यंत हे बर्फामध्येच असतात चैत्र मासाचे आरंभी हे बर्फातून बाहेर पडते ग्रीष्म ऋतूमध्ये याची विकासाची प्रक्रिया घडते अमरनाथ मधील अमरेश्वर हिमलिकाचे दर्शन श्रावण शुद्ध पौर्णिमेच होते आणि याच वेळी अर्धरात्री हे पूर्ण विकसित होऊन उमलते हिमालयातच तपस्या करणाऱ्या तपस्वी सिद्ध पुरुषांसाठी व साधकाच्यासाठी परमेश्वरी अद्भुत लीला होत असे ब्रह्म कमळाच्या दर्शनाने सर्व पातकांचा नाश होतो योग सिद्धीतील विरधे नष्ट होतात या कमळाच्या दर्शनाने योगी तपस्वी सिद्धपुरुष पुरुष आपापल्या मार्गात उच्च स्थिती प्राप्त करतात ज्या भक्तांच्या भाग्यात या ब्रह्मकमळाचे दर्शन असते त्या सर्वांचे दर्शन घेणे झाल्यावर हे कमळ अंतर्धान पावते श्री परमेस्वामी पुढे म्हणाले बाबा शंकरा मी दहा दिवस समाधीत बसण्याचे ठरवले आहे दर्शन घेण्याच्या आत इच्छेने कोणी भक्त आल्यास माझ्या समाधीत भंग न पडू देता त्यांना शांतपणे दर्शन करावा साप जाऊन मृत झालेले कोणी आल्यास त्यांना समाधी समाधी मी समाधीमध्ये असल्याचे सांगून मृत देहास नदीच्या प्रवाहात अथवा जमिनीत पुरून ठेवावे अशी माझी आज्ञा असे सांगावे ही पहिली स्वामी बसलेल्या आसनावर समाधी सहले मी आणि माधव दोघे मिळून येणाऱ्या भक्तांना दुरून अत्यंत शांतपणे दर्शन घडून आणत होतो दर्शनास आलेल्या काही भक्तांनी तांदूळ डाळ पीठ असे साहित्य स्वामींना अर्पण करण्याचे ध्यानले होते ते पाहून माधवने स्वयंपाक करण्याचे ठरवले सर्पणासाठी उपयोगात आणण्यासाठी त्याला जवळ पडलेले वाळलेले मोठे नारळाच्या झाडाचे पान दिसले ते आणण्यासाठी तो त्या पानाजवळ गेला त्याच्याबरोबर एक भक्त सुद्धा होता माधवने ते पान उचलून खांद्यावर ठेवले इतक्या त्या पानाखाली बसून विश्रांती घेत असलेला एक सर्प रागाने त्याला कडाडून चावला त्या सर्पाचे विष एवढे दाहक होते की माधव तत्काळ झाला व जमिनीवर पडला दोघा तिघांनी मिळून त्याला गुहेजवळ आणले ते दृश्य पाहून मी घाबरून गेलो काय करावे ते सुचे ना तेव्हा स्वामींच्या आदेशानुसार त्याला जमिनीत पुरून ठेवण्याचे ठरवून एक खड्डा खोदण्यास सुरुवात केली इतर भक्तांनी मला मदत केली त्या खड्ड्यात तो मृतदेह ठेवून तेथील ते गावातील काही लोक एका सतरा अठरा वर्षाच्या मृत झालेल्या मुलास घेऊन आले प्रथम माधवची दुर्घटना नंतरही दुसरी घटना पाहून मला रडू आवरणास झाले मी कसे बसे त्यांना स्वामीची आज्ञा सांगितली गावातील लोकांनी गुहेजवळच एक खड्डा खोदून त्या मुलास त्यात झोपवले रोज स्वामीच्या दर्शनाला तीन चार लोक येत असत त्यांना मी दर्शन घडवून आणत असे असे दहा दिवस गेले अकराव्या दिवशी ब्राह्म मुहूर्तावर श्री पळणीस्वामी आपल्या समाधीतून बाहेर आले आणि माधवा माधवा अशा हाका मारू लागले मी रडत झालेली रड़ घटना त्यांना सांगितली स्वामींनी मला समजावले त्यांनी योग दृष्टीने माझ्याकडे पाहिले तेव्हा माझ्या पाठीच्या कण्या थोडे चलनवलन झाल्यासारखे वाटले व ते, वाट ते दुखू लागले नंतर पुन्हा एकदा अगदी प्रसन्न चित्ताने माझ्याकडे पाहिले आणि माझी सारी वेदना नष्ट झाली स्वामी मला म्हणाले बाबा शंकरा माधवला श्रीपाची वल्लभांचे दर्शन स्थूल शरीराने होणार नव्हते त्यामुळे त्याचे सूक्ष्म शरीर गेल्या दहा दिवसांपासून कुळपुरात असलेल्या श्रीचरणांच्या सानिध्यात आहे काही झाले तरी त्याची इच्छा पूर्ण झाली श्रीपाची वल्लभांची लीला आघात आहे ती कोणी ओळखू शकत नाही काय कर्म कारण यांचे रहस्य कोणी जाळू शकत नाही हेच खरे ते केवळ स्वामीच जाऊ शकतात माधवला पुन्हा स्थूल शरीरात आणण्याचे काम प्रभूंनी बलवर सोपवले आहे असे श्री पदनीस्वामी म्हणाले स्वामींच्या आदेशानुसार माधवचा मृतदेह बाहेर काढून आणला घनदाट असलेल्या ताडाच्या झाडावर जाऊन मोठ्याने केलेल्या नागराजा श्रीपाद स्वामीने आपल्या वस्त्रातून चार कवड्या काढल्या चा हो व त्या मृतदेहाच्या चारी बाजूस ठेवल्या थोड्याच वेळात त्या कवड्या उंच उडाल्या व आकाश चारी दिशांनी गेल्या पाच दहा मिनिटातच उत्तरेकडून एक साप आला स्वामींच्या चार कवड्या त्याच्या फण्यात उलटून बसल्या होत्या त्यामुळे तो त्रस्त होऊन फ्रुस असा ध्वनी गणित स्वामी होता स्वामींनी माधवच्या शरीरातील विष काढून घेण्यास सांगितले सर्प दंश काढून घेतले श्री वल्लभांना मनोमनी नमस्कार केला व त्या सर्पावर पर्णीस्वामी पडले तो सर्प स्वामींच्या पदकबलांना स्पर्श करून व त्यांना तीन प्रदक्षिणा घालून निघून गेला श्री दत्त दत्तभक्तांना अन्नदान केल्याचे फळ श्री पर्णी स्वामी म्हणाले अरे शंकरा हा साप गेल्या जन्म एक स्त्री होता तिने आयुष्यात थोडे पाप थोडे पुण्य केले होते तिने एका दत्तभक्ताला जीव घातले होते हा पुण्याचा भाग होता तिने देह सोडल्यावर तुला आहे पाप प्रथम भोगायचे आहे का पुण्यफल तीच ती म्हणाली थोडे आहे ते मी प्रथम भोगते त्याप्रमाणे तिला पाप योनी सर्पाच्या योनित जन्म मिळाला तिची वृत्ती सर्वांना हानी करण्याची असल्याने वातेत जो कोणी आडवा येईल त्याला ती सावत असेल ती स्त्री मानव जन्मात रजोगुणी असल्याने तिच्या केवळ जवळ गेलेल्या के माधवा दंश केला होता तिच्या पूर्वपुण्यवेळेस माधवासिने दंश केला होता माधव मात्र पूर्वजन्मीच्या पापामुळे मरणासन अवस्थेत गेला होता कालांतराने श्रीपाद शिवल्लभांच्या कृपेने त्या स्त्रीची सर्पयोनीतून मुक्तता झाली योग्य व्यक्तीस केलेल्या अन्नदानाचे फळ श्री दत्तप्रभू अल्पसंतोषी आहेत थोड्या सेवेवर ते भक्तास प्रसन्न होऊन अमाप फळ देतात श्री दत्तांच्या नावाने कोणाही व्यक्तीस अन्नदान केल्यास व जर ती व्यक्ती योग्य असल्यास त्या अन्नदानाचे विशेष फळ लागते अन्नाच्या थोड्या भागाचे मन म्हणते अन्नदात्याचे मन बुद्धी चित्त अहंकार शरीर मंगल स्पंदनाने भरून जाते त्यामुळे त्याच्यात लोकांना आपणाकडे आकृष्ट करण्याची शक्ती उत्पन्न होते पुढे पनीसबाई म्हणाले इच्छित वस्तूची समृद्धी म्हणजेच लक्ष्मीचा कृपा कटाक्ष ही सृष्टी सगळी सूक्ष्म स्पंदनाने सूक्ष्म नियमाने चालत असते शिवल्लभांचा महिमा श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण लक्ष्मी धन ऐश्वर्य समाधान प्रदान करणारे आहे त्यांच्या अनुग्रहितांना भागचे भाग्याचे काय वर्णन करावे श्री चरणांच्या अनुग्रहाने दहा दिवस जमिनीत पुरलेल्या माधवच्या शरीरात काही झाले नाही त्याला प्राणदान करणाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभांची करुणा दया भक्तप्रेम हे शब्दांनी वर्णन करता येत नाही माधवामध्ये चैतन्य येऊ लागले त्याने तहान लागल्यामुळे पाणी मागितले श्री पनीस्वामींनी त्याला समजावून प्रथम तुपपीण्यास दिले ते घेतल्यावर फळांचा रस दिला आणि थोड्या वेळाने पाणी दिले नाग लोकाचे वर्णन माधव पुनर्जीवित झाल्याने आमच्या आनंदाला सीमा राहिली नाही माधवाने आपला अनुभव सांगण्यास सुरुवात केली मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरात पोहोचलो आणि श्रीपाद शिवल्लभाचे दर्शन घेतले श्रीपाद वल्लभ आजानुभाऊ आहेत त्यांचे नेत्र विशाल आहेत त्या नेत्रामध्ये जीवांच्या प्रती करुणा दया प्रेम निरंतर प्रवाहित होत असते मी स्थूल देहधारी नसल्यामुळे तेथील स्थूल देहधारी भक्तांना मी दिसत नव्हतो वल्लभानी कुरोकुळातील त्या द्वीपाच्या मध्यभागी जा अशी आज्ञा केली मी श्रीवल्लभांचे नामस्मरण करत त्या द्वीपाच्या मध्यभागातून खोलामध्ये गेलो भूमीमध्ये खोलात भूकेंद्राजवळ अनेक प्रासाद वरांडे असल्यासारखे वाचले ते पाताळ लोकच आहे अशी खात्री झाली स्थूलता पाहणाऱ्याला स्थूलरूप पदार्थ दिसतात माझ्यासारख्या सूक्ष्मरूप धारण शरीराला सूक्ष्मरूप असलेले रूप दिसत दिसले तेथे अष्टणारे लोक दाग जातीचे असून काबरूप धारण केलेले होते त्यांना इच्छा रूप धारण करण्याची शक्य शक्य होती त्यांना साधारणतः संचार करण्या तेथे मी अनेक महासरपांना पाहिले काही सर्वांना हजार फणे होते फण्यावर मणी असून त्या मण्यातून दिव्य तेज प्रसारित होत होते अन्य नाग ते फणे मौन मुद्रेत होते आश्चर्य असे की त्यातच एक महासर्प होता त्या सर्पाला हजार फणे होते त्या महासर्पावर श्रीपाद शिवल्लभ श्री महाविष्णूंसारखे शयन करीत होते तेथे असलेले महासर्प वेदगान करीत होते चिदानंद स्वरूपाने स्वामी ते गायन ऐकत होते माझ्या बाजूला असलेल्या एका महासर्पाने श्री दत्तप्रभूंचा सा महिमा सांगण्यास सुरुवात केली श्री दत्तात्रयांचा महामहिमा तो म्हणाला श्री दत्तप्रभू नेपाळ देशात असलेल्या चित्रकुटातील अनसुया पर्वतावर अत्रि अनसुयेच्या पुत्ररूपाने पूर्व युगात अवतरले ते अवतार न संपवता सूक्ष्म रूपात निलगिरी शिखरावर श्री शैल शिखरावर शबरगिरी शिखरावर सह्यादीमध्ये संचार करीत असतात त्यांनी नाथ संप्रदायातील गोरक्षनाथाला गुयोग मार्गाचा उद्देश दिला ज्ञानेश्वर नावाच्या योगियाला खेचरी मुद्रत बसलेल्या निराकार योगी रूपात दर्शन दिले श्री दत्तप्रभू देश काळाहून अतीत आहेत श्री प्रभूंच्या सानिध्यात आम्हाला भूत भविष्य वर्तमान हे वेगवेगळे दिसत नाही सगळेच नित्य वर्तमान असते अनघा समेत दत्तात यांचे दर्शन तो महासर्प पुढे बाबा माधवा आम्हाला कालनाग ऋषीश्वर म्हणतात श्री दत्ताने हजारो वर्षे राज्याचे परिपालन केल्यावर त्यांनी त्यांच्या रूपास गुप्त ठेवण्याचा विचार केला ते काही वर्षे नदीमध्ये अदृश्य राहिले त्यानंतर ते पाण्यावर आले आम्ही अनुचर परत आमच्या बरोबर येतील म्हणून पाहत होतो परंतु ते आमच्यापासून लपण्याचा प्रयत्न करीत होते ते आम्हाला माहित होते ते परत जलसमाधी जाऊन थोड्या वर आले त्यांच्या हातात मधुपात्र होते दुसऱ्या हातात सोळा वर्षांची सुंदर कन्या होती मधुपान करून सदैव गुंगीत असणाऱ्या आणि स्त्रीच्या दास्यात असलेल्या व्यक्तीस आपण आतापर्यंत भ्रमाने आपले दैवत मानले होते या विचाराने आम्ही तेथून परतलो त्याच ते दोघेही अदृश्य झाले ते अदृश्य झाल्यावर आम्हाला ज्ञानोदय झाला त्याच्या हातातील मधुपात्र हे योगानंद स्वरूप असलेले अमृत आणि ती सुंदरी ती शक्ती स्वरूपिणी अनघालक्ष्मी देवी आहे याचे आम्हाला स्मरण झाले पुनर्पी त्यांनी या भूमीवर अवतार घ्यावा यासाठी आम्ही घोर तपश्चर्या केली आमच्या तपश्चर्याचे फलस्वरूप श्री दत्तात्रेयांनी पीठिकापुरात श्रीपा वल्लभ या नावाने अवतार घेतला श्री कुळपुराचे वर्णन श्री दत्तात्रेय प्रभू त्या दिवशी ज्या जागेत स्नानासाठी पाण्यात उतरले होते तीच जागा म्हणजे आजचे पवित्र कुरहपूर आहे ते जलसमाधीमध्ये असताना आम्ही सुद्धा आमच्या सूक्ष्म स्पंदनाने या सूक्ष्म लोकात योग होतो कौरवांच्या आणि पांडवांचा मूळ पुरुष असलेल्या कुरु ज्ञानोदुपदेश झालेले कुरहपूर हे पवित्र स्थळ आहे बाबा माधवा या कुरहपुराचे महात्म्य वर्णन करण्याचे सामर्थ्य आदी शेषा सुद्धा नाही सदाशिव ब्रम्मेद्राची पूर्वगाथा श्रीपाद शिवलभमांच्या श्री मी अत्यंत नम्रभावाने नमस्कार केला त्यावेळी प्रभू अत्यंत करुणापूर्ण अंतकरणाने म्हणाले वसा हे दिव्य भव्य दर्शन म्हणजेच फार मोठा अलभेलाव्य आहे तिला बोललेला एक महासर्प येणाऱ्या शताब्दीत ज्योती रामलिंगेश्वर स्वामी या रूपाने अवतरून ज्योती रूपानेच अंतर्धान पावेल तुझ्याशी बोललेलाच दुसरा महासर्प सदाशिव ब्रह्मेंद्र या नावाने येणाऱ्या शताब्दीत भूमीवर अवतार येऊन अनेक लीला दाखेल श्री पिथिकापूर सुद्धा माझे अत्यंत प्रियस्थान आहे पिथिकापुरात मी जन्मलेल्या माझ्या मातेच्या गृहातच माझ्या पादुकाची प्रतिष्ठापना होईल माझा जन्म कर्म अत्यंत दिव्य आहे ते एक गोपनीय रहस्य आहे तू श्री पिठिकापुरातील माझ्या पादुका प्रतिष्ठास्थळापासून स्थळापासून पाताळात जाऊन तेथील तपोनिष्ठ असलेल्या कालनागांची भेट घेऊन ये श्री पर्णीस्वामी मंदहस्याने म्हणाले बाबा माधवा पिठिकापुरातील कालनागांविषयी चर्चा नंतर करू आपण सत्वर स्नानाची पूर्ती करून ध्यानास बसावे अशी श्रीपाद शिवल्लभांची आज्ञा आहे श्रीपाद शिवल्लभांचा जय जयकार फलश्रुती नाग दोष निवारण संतान प्रतिबंधक दोष निवारण